सातारा जिल्ह्यातील सत्तावीस हजार अंत्योदय कुटुंबियांना रेशन दुकानातून दिली जाणार मोफत साडी, जिल्हा पुरवठा अधिकारी वैशाली राजमाने यांनी दिली माहिती. सातारा शहरातील पोयनाका येथील शिवतीर्थाच्या कामाची सातारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी केली पाहणी. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचा लाभ घ्यावा, जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी विजय माईनकर यांचे आवाहन. सातारा शहरातील मतकर कॉलनी येथे खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते विविध विकास कामांचे करण्यात आले भूमिपूजन. सातारा सेतू कार्यालयात ऑफलाईन दाखले द्यावेत, रिपाई ए गटाचे जिल्हा युवक उपाध्यक्ष शेखर अडागळे यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सातारा आगारात शिवाई बस सुरू करावी, सामाजिक कार्यकर्ते गणेश दुबळे यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी. वाई तालुक्यातील किकली येथून महावितरण कंपनीच्या डीपीमधून पासष्ट किलो तांब्याची तार चोरीला, भुईंज पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल. वाई तालुक्यातील पाचवड येथे कारच्या धडकेत वृद्ध व्यक्तीचा झाला मृत्यू, भुईंज पोलीस ठाण्यात कार चालकाविरोधात गुन्हा दाखल. महाबळेश्वर येथील आराम हॉटेल येथे Republican Party of India Athawale गटाचा पदग्रहण समारंभ संपन्न. सातारा शहरातील रविवार पेठेतील गटारे जेसीबीच्या साहाय्याने सातारा नगरपालिका आरोग्य विभागाने केली स्वच्छ. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने गोळीबार करणाऱ्या भाजप आमदाराचा निषेध, राज्य उपाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांनी दिली माहिती. खटाव तालुक्यातील वडूज येथे उद्योजकावर खाजगी फायनान्स कंपनीच्या जप्तीची वसुली प्रकरणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा वडूज येथे पोलिसांसमोर राडा. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या विरोधात सुरू असलेले उपोषण पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या आश्वासनानंतर करण्यात आले स्थगित. निवडणूक प्रक्रिया जबाबदारी समजून घेत निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडा, सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांची माहिती. सातारा शहरातील मतकर कॉलनी येथे खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते विविध विकास कामाचे करण्यात आले भूमिपूजन. सातारा शहरातील धनंजय गाडगीळ महाविद्यालयात साताऱ्यातील पहिला युवा महोत्सवाला झाली सुरुवात.
स्वच्छतेचे सातत्य टिकवण्यासाठी पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात घेतली आढावा बैठक. कोरेगाव खटाव होणार पाणीदार. जिहे कठापूर योजनेतून वंचित राहिलेल्या गावांना पाणी देण्यासाठी जलसंपदा विभागाकडून सर्वेक्षण सुरू. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साताऱ्यात येणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात येणाऱ्या शिवसन्मान पुरस्काराचा वितरण सोहळा सातारा शहरात होणार आहे. सभास्थळ व्यवस्थेची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सातारा लोकसभा संयोजक सुनील काटकर यांनी दिली. राजधानीतील ऐतिहासिक शिवप्रभूंच्या राजघराण्याकडून व शिवभक्तांच्या वतीने शिवजयंतीचे औचित्य साधून एकोणीस फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात येणारा शिवसन्मान पुरस्कार सोहळा सातारा शहरातील सैनिक स्कूल मैदानावर होणार आहे, अशी माहिती खासदार उदयनराजे भोसले यांनी दिली. सातारा शहरातील आकाशवाणी झोपडपट्टी येथून तीन जण बेपत्ता, शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. सातारा तालुक्यातील वावदरे येथील देवस्थान इनाम जमिनीबाबत सातारा जिल्हाधिकारी व ग्रामस्थांची आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. खंबाटकी बोगद्यात मालवाहतूक करणारा कंटेनर अडकल्याने सुमारे एक तास वाहतूक ठप्प. सातारा तालुक्यातील अंगापूर वंदन येथे मोठ्या भावाने लहान भावाला पोटात सुरा खुपसून केले जखमी. सातारा पोलीस ठाण्यात घटनेची नोंद. विविध प्रश्नासंदर्भात राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाने सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना दिले निवेदन. ओबीसी संघटनेकडून मुख्यमंत्र्यांचा जाहीर निषेध. ओबीसी संघटना अध्यक्ष भरत लोकरे यांनी दिली माहिती. महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीला सन्मानपूर्वक जागा मिळाव्या, जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण देसाई यांनी केली मागणी. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याविरोधात ओबीसी संघटनेने जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर केली निदर्शने. जिल्हाधिकाऱ्यांनी अन्याय करणाऱ्या कारखानदारांवर कारवाई करावी, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांनी केली मागणी.
महायुती म्हणून आम्ही फरफट करून घेणार नाही, आम्ही सुद्धा लोकसभा निवडणूक लढणार, आमदार दीपक चव्हाण यांचे फलटण येथे प्रतिपादन. पाटण तालुक्यातील मल्हारपेठ येथे ग्रामसभेत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्याचा ठराव करण्यात आला मंजूर. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी संघटनेच्या ठिय्या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा. वाई तालुक्यातील धावडी गुंडेवाडी हद्दीतील वृक्षतोडीकडे वनविभागाचे दुर्लक्ष. कराड तालुक्यातील उंब्रज बाजारपेठेत निर्माण झालेला विस्कळीतपणा दूर करण्यासाठी ग्रामपंचायत पदाधिकारी व कर्मचाऱ्यांचे प्रयत्न. वाई तालुक्यातील बोपेगाव येथे महावितरणच्या डीपीतील पन्नास किलोची तांब्याची तार चोरट्यांनी केली लंपास. भुईंज पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. जावली तालुक्यातील कुडाळसह मेढा या ठिकाणी मेढा पोलिसांचा अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार व्यवसायावर छापा. जुगाराचे साहित्य मुद्देमाल केला जप्त. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना व्यावसायिक व्यासपीठ मिळत असल्याचे D Y S P Ashwini Shedge यांचे खटाव तालुक्यातील वडूज येथे प्रतिपादन. सातारा तालुक्यातील हमदाबाद येथे कारच्या अपघातात आजोबा व तीन महिन्याच्या लहान बाळाचा जागीच मृत्यू. सातारा तालुका पोलीस ठाण्यात घटनेची नोंद. खासदार उदयनराजे भोसले यांचे कार्यकर्ते संग्राम बर्गे यांची भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले नियुक्तीपत्र.